गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे W academy A learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जे आपल्याकडे जी माहिती आलेली आहे DMER भरती दोन हजार पंचवीस याची जाहिरात, गट क आणि गट ड पदांची एकूण जागा होत्या एक अकराशे सात, त्यापैकी यामध्ये टेक्निकल असिस्टंट असेल, लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट आहे, औषध निर्माण अधिकाऱ्यांच्या दोनशे सात पदाकरिता जाहिरात आहे, क्षकिरण तंत्रज्ञ आहे. या सर्व पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याचे फॉर्म पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी भरले असतील. त्यांचा आपण परीक्षा कधी होणार आहे आणि परीक्षा नेमकं कोण घेणार आहे, कोण कंडक्ट करणार आहे आणि साधारणतः परीक्षा कधीपर्यंत होऊ शकते, तर या बाबी आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये DMER भरतीकरिता ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये लॅब टेक्निशियन आहे, लॅब असिस्टंट, आहार तज्ज्ञ ज्याला डायटिशियन बोललं जातं, आणि सर्वात महत्त्वाचे जे पद आहे औषध निर्माण अधिकारी किंवा फार्मसी, ज्यांचा डिप्लोमा किंवा डिग्री कंप्लीट झालेली आहे त्या विद्यार्थ्यांकरिता ह्या बॅचेस तांत्रिक विषयासहित अवेलेबल आहेत. यामध्ये आपण तुम्हाला बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर जे आहे ते आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर या संपूर्ण बॅचचे बॅचचा लाभ घेण्याकरिता आपल्याला कुठेतरी मार्क कमी पडतायत, आपलं अंतिम निवड यादीपासून आपण कुठेतरी कमी पडतोय, तर त्याकरिता योग्य मार्गदर्शन तुम्हाला हवं आहे. त्याकरिता डबल अकॅडमीमध्ये तज्ज्ञ फॅकल्टी वर्ग उपलब्ध आहे, यांचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. बॅच जॉईन करून बॅच जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपण आता जास्त वेळ न घेता जे अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की नेमकी DMER भरती जी एकशे अकराशे सात पदाकरिता निघालेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही कोणी कोण घेणार आहे, तर परीक्षा ही परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस मार्फत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, तीन शिफ्टमध्ये तुमची ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. आणि साधारणतः बघा, जाहिरात आल्यानंतर तुमची तीन महिन्यानंतर परीक्षा होत असते. म्हणजे आता चालू आहे ऑगस्ट, आता आज ऑगस्ट आहे, ऑगस्ट सप्टेंबर आणि सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक मध्ये ही परीक्षा होण्याची शक्यता आहे. जसं आपण या DMER आयुक्तालयाअंतर्गत एंड एंडला बोलतोय बरं मी, सप्टेंबर एंडला तुमची परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या सेंटरवरती आयोजित केली जाणार आहे. सर्वांनी फॉर्म भरलेली आहे. डबल एकदा फॉर्म भरण्याची डेट पण पोस्टपोन करण्यात आलेली होती. तर आता नेमके अर्ज किती आलेले आहेत ते आपण आरटीआय टाकलेले आहे. प्रत्येक पदाकरिता किती उमेदवारांनी अप्लाय केलेला आहे, किती उमेदवारांनी फी पेड केलेली आहे, या बाबी संदर्भात पूर्ण माहिती आपल्याला या आरटीआय मध्ये मिळणार आहे. त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ते पण सांगण्यात येणार आहे. तर परीक्षा तर आता बघा साधारणतः तुमच्याकडे सप्टेंबर एंड म्हटलं तर दोन महिन्याचा अवधी बाकी आहे. तर दोन महिन्यामध्ये दीड महिना तुम्हाला आता चांगला अभ्यास करायचा आहे. म्हणजे ज्यांनी आता अजून सुरुवात केली नाही अभ्यासाला त्यांनी सुरुवात करा. सिलेबस बघा, काय सिलेबस दिलेला आहे, टेक्निकलचा काय, नॉन टेक्निकलचा काय आहे. त्यानंतर बुक आहेत का आपल्याकडे, रेफर रेफरन्स बुक आहेत का, नोट्स आहेत का ते चेक करा. पीवाय क्यू आहेत का, मिळू शकतात का DMER चे जे जुन्या एक्झाम झालेल्या आहेत मागच्या दोन वर्षापूर्वी त्याचे आपल्याकडे सगळे अवेलेबल आहे. नोट्स अवेलेबल आहे, टेक्निकल विषय असेल, बॅचेस अवेलेबल आहे, तज्ज्ञ फॅकल्टी अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त योग्य मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, कारण जेणेकरून तुम्हाला ही मेगा भरती म्हणता येईल अकराशे सात पदाची, यामध्ये कुठं ना कुठं तुमचं सिलेक्शन होणारच आहे. तर याकरिता तुम्हाला फक्त आता काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. मी दीड महिना दीड महिन्यासाठी बोललोय, पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला अभ्यास कंप्लीट करायचा आहे, कोर्स कंप्लीट करायचा आहे आणि शेवटच्या पंधरा दिवसामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन, किमान तुमच्या दोन रिव्हिजन झाल्या पाहिजेत. मी सांगितल्याप्रमाणे कसं करायचं, हायलाइट करायचे आहेत पॉईंट, अगोदर पेनाने अंडरलाईन करायचे, नंतर हायलाइट करायचे आहेत, असं मी तुम्हाला सांगणार आहे. बॅचमध्ये बॅच जॉईन झालं केल्यानंतर तुम्हाला नेमकं योग्य मार्गदर्शन, पर्सनल गायडन्स असणार आहे या ठिकाणी. तर त्याकरिताच DMER भरतीची जे ऑनलाईन बॅच अवेलेबल आहे यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्यांचा डिप्लोमा किंवा डिग्री कंप्लीट झालेली किंवा ज्यांचा एम फार्म कंप्लीट झालेला आहे त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील किंवा ज्यांचा प्रयोगशाळा सहाय्यक किंवा प्रयोगशाळा तंत्रज्ञकरिता अप्लाय केला आहे किंवा आहार तज्ज्ञ असतील त्यांच्याकरिता सर्व बॅचेस तांत्रिक विषयासहित अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही बघू शकता. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.